नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण हा शेवटपर्यंत पहा. अत्यंत महत्त्वाच्या विषयावर हा व्हिडिओ आहे आणि अत्यंत काळजी घेण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तुम्ही म्हणजे आंघोळीचं पाणी जर इलेक्ट्रिकल हीटरनी गरम करत असाल किंवा गिझरच्या माध्यमातून आपण आंघोळीचं पाणी गरम करत असाल तर अत्यंत सावधगिरी घ्या. थोडाही निष्काळजीपणा नको. अत्यंत सावधपणे या गोष्टी वापरा. विशेषतः जे इलेक्ट्रिकल हीटर आहे तो न वापरलेला बरा, किंवा आपल्याला जर फारच गरज असेल तर अत्यंत काळजी घ्या, कारण अत्यंत दुःखदायक घटना पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील एका गावामध्ये, पाळू नावाचं जे गाव आहे त्या गावामध्ये घडलेलं आहे. पुणे जिल्ह्यातील खेड तालुका म्हणजे त्याचं नामांतर झालेलं आहे बऱ्याच वर्षापूर्वी. त्याला राजगुरुनगर तालुका म्हणतात, परंतु बहुतांश लोक खेडच म्हणतात. तर या राजगुरुनगर तालुक्यातील पाळू नावाच्या एका गावामध्ये एका शेतकरी कुटुंबातील मुलगी, अत्यंत अभ्यासू मुलगी आणि खडतर अभ्यास करून ती पोलीस उपनिरीक्षक या पदासाठी ती महाराष्ट्रामध्ये पहिली आली. म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोग पोलीस उपनिरीक्षक 2023 साली झालेल्या परीक्षेमध्ये ही मुलगी महाराष्ट्रामध्ये मुलीमध्ये पहिली आलेली आहे. अश्विनी बाबुराव केदारी, वय अवघं 30 वर्ष. या मुलीने रात्री झोपण्याच्या अगोदर हीटर चालू का इलेक्ट्रिकल हीटर तो ड्रममध्ये टाकला होता, पाण्याचा ड्रममध्ये टाकलेला, प्लास्टिकचा ड्रम. आणि या प्लास्टिकच्या ड्रममध्ये तो हीटर टाकून बटन चालू केलं आणि त्या मुलीला झोप लागली. परंतु रात्री 3 वाजता त्यांच्या लक्षात आलं की आपण हीटर चालू केलेला आहे आणि तो बंद केला नाही, म्हणून रात्री 3 वाजता ही मुलगी त्या ठिकाणी जाते आणि बटन बंद करते. परंतु बराच तास तो हीटर चालू होता. खरं म्हणजे 4-5 मिनटातच त्या हीटरने पाणी उकळायला लागतं आणि ते बरेच तास गेल्यामुळे तो ड्रम वितळू लागला होता. पाणी अत्यंत गरम झालं होतं आणि ड्रम देखील त्या गरमीने वितळू लागला होता. म्हणून त्या मुलीने तो ड्रम खरं म्हणजे थोडा थंड होऊ द्यायला पाहिजे होता, पण त्याच वेळेला एक झोपेच्याच अवस्थेमध्ये त्यांनी त्या ड्रमचं पाणी मगामधून त्या कमी करत होत्या किंवा दुसऱ्या बाजून ते टाकत होत्या आणि तो ड्रम थोडासा वरच्या बाजूला असल्यामुळे त्या मुलीचा नकळत त्या ड्रमला धक्का लागला आणि उकळता जो पाण्याचा ड्रम आहे तो ड्रम त्या मुलीच्या अंगावर पडला. ही अश्विनी 80% भाजली गेली आणि त्यांना तिथे मोशी पुण्याजवळ गावामध्ये त्यांना ॲडमिट केलं. त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, नंतर पिंपरी चिंचवड या ठिकाणी घेऊन गेले. परंतु 11 दिवस मृत्यूशी झुंज देऊन ही मुलगी हे जग सोडून गेली. आईवडील, ते गाव आणि सर्व नातेवाईक, विशेषतः आईवडील प्रचंड दुःख त्यांच्या मागं सोडून ही मुलगी हमेशासाठी जग सोडून गेली. पहा, आणि म्हणून आपण जर जे हीटर असे विशेषतः ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी, शेतमजूर हे इलेक्ट्रिकल हीटर वापरत असतात. शेतावर जाण्याची घाई असते, कामावर जायची घाई असते किंवा अनेक गावामध्ये, विशेषतः ग्रामीण महाराष्ट्रामध्ये, ग्रामीण भागामध्ये, विशेषतः पुणे जिल्ह्यामध्ये मी पाहिलेलं आहे, नगर पुणे जिल्ह्यामध्ये की हा हीटर वापरला जातो. 1000-500ला ते बाजारात मार्केटमध्ये तो हीटर मिळतात वेगवेगळ्या कंपन्यांचे आणि बाटलीमध्ये तो हीटर टाकला जातो. मी अनेकदा असं पाहिलं तर माझ्या अंगावर काटा उभा राहतो आणि मी अनेकांना ते सांगितलं आहे. समजा एखादा लहान मुलगा त्या ठिकाणी गेला, कारण काहींचे छोटे घर आहेत, काहींचे मोठे आहेत, कारण लहान मुलं खेळता खेळता त्या बादलीमध्ये गेले, त्या बादलीमध्ये हात टाकला तरी शॉक लागतो, अनर्थ होतो. किंवा कुणी नकळतपणे त्या बादलीला हात लावला, पाण्यात हात टाकला, पाण्यात हात टाकला तरी शॉक लागतो आणि तुरंत माणसाला त्या ठिकाणी म्हणजे माणूस जायबंदी होतो, मृत्यूच जवळजवळ. तर अशा पद्धतीने ग्रामीण भागामध्ये असे हीटर जास्तीत जास्त वापरले जातात आणि शहरामध्ये गिझर वापरले जातात. तेव्हा या दोन्ही उपकरणं हाताळत असताना अत्यंत काळजी घेणे गरजेचं आहे.
निष्काळजीपणा जराही चालणार नाही. तेव्हा हा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवलेला आहे की आपण देखील जर हे हीटर वापरत असाल तर आपण अत्यंत काळजी घ्या. घरामध्ये छोटे लहान मुलं असतील किंवा त्यांच्यावर लक्ष ठेवा आणि स्वतःची जास्तीत जास्त काळजी घेण्याचा प्रयत्न करा, कारण या अत्यंत धोकादायक वस्तू आहेत. कारण इतकी हुशार मुलगी कजीनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली, पोलीस उपनिरीक्षक ती मुलगी झाली होती आणि तिचं स्वप्न होतं जिल्ह्याचे कलेक्टर बनायचं. तिचं स्वप्न होतं एक जिल्हाधिकारी त्यांना बनायचं होतं आणि तशा पद्धतीने ती मुलगी दररोज प्रचंड अभ्यास करत होती, परंतु त्या मुलीचं जिल्हाधिकारी होण्याचं स्वप्न अधुरे राहिलं आणि आईवडील, नातेवाईक आणि त्या गाव या सर्वांना दुःखात लोटून ती मुलगी हे जग सोडून गेली. कारण थोडासा त्यांच्या झोपेमुळे म्हणा किंवा निष्काळजीपणा जो त्या ठिकाणी घडला आणि जो उकलता पाण्याचा ड्रम त्यांच्या अंगावर पडला, 80% भाजली गेली. तर अशा घटना महाराष्ट्रामध्ये होतात. तेव्हा मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास नम्र विनंती करतो की आपण जर हे जे हीटर वापरत असाल किंवा गिझर वापरत असाल तर अत्यंत काळजी घ्या, खूप बारकाईने लक्ष ठेवा, त्वरित ते हीटर बंद करा. तेव्हा अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी येत असतो आपल्यासमोर. तरी कृपया या व्हिडिओला आपण लाईक करा आणि आपण जर नवीनच माझा हा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.